नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी त्यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी त्यांना गरगरा. हो, यांना कळत नव्हतं काही, बोलून बोलून वळणावर आणलं बाई. यांना कळत नव्हतं काही, बोलून बोलून वळणावर आणलं बाई. काय करू या संसारा, फिरविते मी यांना गरगरा. काय करू या संसारा, फिरविते मी यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी यांना गरगरा. यांना नव्हतं शहाणपण, बोलून बोलून यांनी कापली माझी मान. यांना नव्हतं शहाणपण, बोलून बोलून यांनी कापली माझी मान. काय करू या संसारा, फिरविते मी यांना गरगरा. काय करू या संसारा, फिरविते मी यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी यांना गरगरा. यांच्या घरात नव्हतं काही, माझ्या पावलांनी आलं बाई. यांच्या घरात नव्हतं काही, माझ्या पावलांनी आलं बाई. काय करू या संसारा, फिरविते मी यांना गरगरा. काय करू या संसारा, फिरविते मी यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी यांना गरगरा. एका जनार्दनी संत, संत नव्हते ते साक्षात भगवंत. एका जनार्दनी संत, संत नव्हते ते साक्षात भगवंत. काय करू या संसारा, फिरविते मी यांना गरगरा. काय करू या संसारा, फिरविते मी यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी यांना गरगरा. नवरा माझा दिसायला हिरा, फिरविते मी यांना गरगरा.